श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, काय उपाय करायचे आहे, त्याचबरोबर काय सेवा करायची आहे. सर्वप्रथम उद्या संकष्ट चतुर्थीला सकाळी उठून आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे किंवा मग लाल वस्त्र परिधान करावे, कारण पिवळे आणि लाल हे दोन्ही रंग गणपतीचे प्रिय रंग मानले जातात. त्यामुळे तुमच्याकडे असतील पिवळे किंवा लाल वस्त्र आवर्जून परिधान करा किंवा मग फक्त पिवळ्या किंवा लाल रंगाचा रुमाल जरी तुमच्याकडे ठेवला तरी सुद्धा चालेल. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण सर्व कष्ट करत असतो पण त्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये आर्थिक अडचण असेल, कर्ज झालेलं असेल, पैशांची कमतरता दिवसेंदिवस वाढत जात असेल, तर अशा वेळेस आपल्याला यश यावं किंवा आपल्या कुटुंबाच्या सर्व अडचणी दूर व्हाव्या असं प्रत्येकाला वाटत असतं. यासाठी प्रत्येकजण मेहनत करत असतो. तर यासाठीच उद्या आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो तुम्हाला गणपती मंदिरात जाऊन मंदिरात तुम्हाला 4 नारळ अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात यश, सुख समृद्धी येते. 4 पाणीदार नारळ तुम्हाला घ्यायचे आहे, विकत घेऊन ते तुम्हाला गणपती मंदिरात अर्पण करायचे आहे. कोणी दिलेले किंवा कोणाच्या ओटीत आलेले असे नारळ तुम्हाला घ्यायचे नाही. 4 विकत नारळ घेऊन ते तुम्हाला गणपती समोर अर्पण करायचे आहे. यश प्राप्तीसाठी गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे. याचबरोबर जास्वंदाचे लाल फूल, दुर्वा हे देखील तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच गुड खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा तुम्हाला जरूर गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. मनापासून तुम्ही गणपती बाप्पांचे नामस्मरण करा, अवश्य तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. गणपती बाप्पा सर्व विघ्न दूर करतात. हाती घेतलेल्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. यानंतर दुसरा उपाय म्हणजे स्पर्धा परीक्षा किंवा करिअर बाबतीत काही अडचणींसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षा देत असतील किंवा ज्यांना कोणाला करिअरमध्ये काही अडचण येत असेल तर अशा मुला-मुलींनी हा उपाय करायचा आहे. लहानांपासनं तर मोठ्यांपर्यंत स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेत असतात. तर अशा विविध प्रकारच्या परीक्षा तुम्ही जर देत असाल, त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मेहनत किंवा परिश्रम करूनही स्पर्धा किंवा परीक्षामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर अशा वेळेस गणपती बाप्पा नक्कीच तुमची मदत करू शकतात. गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे. याशिवाय गणेश मंदिरात जाऊन कच्च्या धाग्याला 7 गाठी मारायच्या आहे. जो आपण कलावा घेत असतो ते आपल्याला घ्यायचा आहे आणि जय गणेश काटो क्लेश हा मंत्र म्हणत हे नामस्मरण करत आपल्याला गणपती बाप्पांना विघ्न दूर करा अशी प्रार्थना करायची आहे आणि तो धागा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. यानंतर तो धागा आपल्या जवळ ठेवायचा आहे.
असे केल्याने विघ्न दूर होऊन यश प्राप्ती होईल. तर अशा प्रकारे जे कोणी स्पर्धा परीक्षा देत असतील किंवा मग त्यांच्या करिअरमध्ये काही अडचणी येत असतील त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आहे. प्रत्येक माणसाची बुद्धी, स्मरणशक्ती एकसारखी नसते. माणूस अनेकदा अनेक गोष्टी विसरतो. स्मरणशक्ती कमी असल्यामुळे एखादी गोष्ट पटकन आठवत नाही किंवा खूप गोष्टी लक्षात राहत नाही. असे लहान मुलांच्या बाबतीत सुद्धा होत असतं, जे अभ्यास करतात पण त्यांना लक्षात राहत नाही. तर अशा वेळेस आपल्याला गणपती बाप्पांची आराधना, उपासना करायची आहे, नामस्मरण करायचे आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणपती बाप्पांच्या समोर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. आता हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत केलं तरी सुद्धा चालेल. लहान मुलांना सुद्धा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण नित्य नियमाने आपल्या घरामध्ये पठण करायला सुरुवात करा किंवा मग ते अगदीच लहान असतील तर तुम्ही त्यांना जवळ घेऊन तुम्ही पठण करायला सुरुवात करा. बघा, जर उद्या संकष्ट चतुर्थीपासून तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायला नित्य नियमाने सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. यामुळे गणपती बाप्पांची ही सर्वात प्रभावी सेवा आहे. गणपती बाप्पांना सर्वात आवडती सेवा म्हणजेच गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे. तर यामुळे सुद्धा तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यास सुद्धा मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर कौटुंबिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकतात. घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतं असं म्हटलं जातं. कुटुंबात वारंवार समस्या येत असतील, अनेक प्रयत्न करूनही शांतता, सुख, यश मिळत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला संकष्ट चतुर्थीपासनं उद्यापासनंच तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. अशा परिस्थितीत न चुकता आई वडिलांना दररोज नमस्कार करा. गणपती बाप्पांचे स्मरण करून असे केल्याने कुटुंबात येणाऱ्या सर्व समस्या दूर होऊ लागतात. आई वडील नसल्यास घरातल्या ज्येष्ठ मंडळींना न चुकता नमस्कार करायला सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या घरातल्या कुठल्याही कौटुंबिक समस्या असतील ते नक्कीच दूर होतील. यानंतरचा उपाय जो आहे तो रागावर नियंत्रण मिळवायचा आहे. म्हणजेच कोणाकोणाला अगदीच जास्तच राग येतो, शीघ्रकोपी असतात, छोट्या छोट्या गोष्टींवर अनेकदा त्यांना राग येत असतो. तर अशा लोकांना त्यांच्या रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतात, परंतु त्यांना अपयश मिळत असते, त्यांना यश मिळत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला गणपती बाप्पांना दररोज लाल फूल जे आहे ते अर्पण करायचे आहे, गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे. असे केल्याने रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला मदत होईल. मन अशांत असेल, मन क्रोधित होत असेल तर अशा वेळेस तुम्हाला लाल फूल जे आहे ते गणपती बाप्पांना दररोज अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्ही उद्यापासून करायला सुरुवात करू शकतात. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, तुम्ही गणपती बाप्पांची सेवा उपासना करा, नामस्मरण करा आणि हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला स्वतः तुमच्यामध्ये अनुभव यायला सुरुवात होईल. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो ज्यांना नाते किंवा मैत्री मजबूत करायची असेल त्यांनी हिरव्या धातूंची एखादी वस्तू आणि गोमती चक्र गणपती मंदिरात घेऊन जायचं आहे आणि तिथे अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या मित्र किंवा माझे हे नातं आहे ते चांगलं पक्क व्हावं. त्यानंतर पुढचा उपाय जो आहे तो व्यवसाय वाढवण्यासाठी आपण करू शकतात. संकष्ट चतुर्थीपासनं तुम्ही बुध मंत्राचा जप करायला सुरुवात करू शकतात. बुध मंत्र अशा प्रकारे आहे, ओम ब्राम ब्रीम सह बुधाय नमः. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यामुळे तुमच्या व्यवसायात वृद्धी होईल. जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा तुम्हाला संकष्ट चतुर्थीपासनं या मंत्राला जप करायला सुरुवात करायची आहे. दररोज या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुमची काही मनोकामना आहे ते मनोकामना पूर्ण होत नाही, काही इच्छा आहे त्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असो ते नक्कीच पूर्ण होईल. गणपती बाप्पांना शेंदूर आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य तुम्हाला अवश्य चढवायचं आहे, जेणेकरून तुमची कुठलीही इच्छा असो, मनोकामना असो ते नक्कीच पूर्ण होईल. त्यानंतरचा उपाय जो आहे तो तुम्हाला कंटाळा येतोय, ऊर्जावान तुम्हाला वाटत नाही, तर यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करून 108 वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करू शकतात. तुम्ही 108 वेळा करा, 51 वेळा करा किंवा मग 21 वेळा करा. गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, त्यांना जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर या मंत्राचा तुम्हाला दररोज जप करायचा आहे. तर आपोआपच तुमच्यामधला कंटाळा दूर होईल आणि तुम्हाला ऊर्जावान वाटायला सुरुवात होईल. यानंतर सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात तुम्हाला अख्खे हिरवे मूंग टाकून ते मंदिरात तुम्हाला दान करायचे आहे. मातीचं भांडं तुम्ही काहीही घेऊ शकतात, एक मोठी पंती घेऊ शकतात किंवा बोडकं घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला अख्खे हिरवे मूंग भरायचे आहे आणि ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात गणपती बाप्पांजवळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर कोणालाही तरी दान द्यायचे आहे. गोरगरिबांना हे तुम्ही हिरवे मूंग जे आहे ते तुम्हाला दान करायचे आहे. यामुळे तुमच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होईल. यानंतर उज्ज्वल भविष्यासाठी गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला कापूर जाळायचा आहे आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही 11 वेळा करा, 21 वेळा करा किंवा 51 वेळा करा. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला 5 कापूर जाळायचे आहे आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे काही उपाय जे आहेत ते तुम्हाला ज्या अडचणी असतील त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.